प्रिय मित्रांनो, आज रविवार बावीस सप्टेंबर आणि सामान्य काळातील पंचवीसावा आठवडा. आजच्या दिवशी मला आपल्या सर्वांना सुरुवातीलाच डॉक्टर बाबा आमटे ह्यांची एक लहानशी गोष्ट सांगायची आहे. विशेषतः एकोणीसशे एकोणपन्नास साली त्याने कुष्ठरोग्यांची सेवा करायला सुरुवात केली. चंद्रपूर इथे राहून त्या चंद्रपूर जिल्ह्याच्या आनंदवन ह्या संस्थेमध्ये त्यांनी हे काम सुरू केलं आणि विशेषतः त्यांनी विशेष त्यांच्या दोन मुलं जी डॉक्टर होती आहेत आणि विशेषतः त्यांच्या दोन सुना देखील डॉक्टर आहेत आणि त्यांनी देखील ह्या संस्थेला जो हातभार लावला आणि जे कार्य सुरू केलं त्यातून लाखो असे जे कुष्ठरोगी आहेत ते बरे झाले. आणि विशेषतः माझ्या प्रिय मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी की त्यांच्या त्या कार्यामुळे सरकारने त्यांना बाराशे एकरचा एक जमिनीचा प्लॉट दिला आणि त्या ठिकाणी त्यांचं काम सुरू झालं आणि त्या ठिकाणी देशा परदेशातील लोक व्हिजिट देतात आणि पाहतात त्यांचं काम. मला देखील एक काही दिवसासाठी एक संधी मिळाली होती आणि आम्ही त्यांच्याबरोबर त्यावेळेला बाबा आमटेशी संवाद केला. पण माझ्या प्रिय मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट की त्या कार्यामुळे ते आज आंतरराष्ट्रीय कीर्तीचे एक मोठा माणूस म्हणून समजला जात आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, माणसाने जर सेवा केली आणि ती सेवा जर परि परिसरात पसरली तर लोक येऊन त्यांची प्रशंसा करतात आणि त्यामुळेच हा माणूस मोठा होतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये किंवा शुभवर्तमानामध्ये सांगितलेलं आहे की प्रभू येशू ह्याचे शिष्य आपसामध्ये चर्चा करत होते की सगळ्यात मोठा कोण. आता त्यांना वाटलं होतं की येशू हा एक आपल्यामध्ये तारणारा आलेला आहे आणि तो राजा होणार यहुद्यांचा आणि तो सगळ्यांचं तारण करणार आणि त्यावेळेला सगळ्यात मोठे आपण होणार.
ह्या अनुषंगाने माझ्या प्रिय मित्रांनो, ही चर्चा चालू असताना येशूने त्यांना विचारलं आणि त्यांनी देखील सांगितलं की सगळ्यात मोठा कोण. आणि म्हणून येशू सांगतो की जो सगळ्यात शेवटला असेल तो सगळ्यात पहिला होतो. म्हणजेच ह्या अनुषंगाने की तुम तुम्ही जर खरोखर सेवा केली आणि तुमचं सगळी शक्ती पणाला लावून गोरगरीब दीनदुबळे ह्यांना तुम्ही जिवंत केलं किंवा त्यांना तुम्ही पुढे आणलं तरच तुमचं नाव मोठं होईल. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्यानंतर त्याला मात्र शॉक बसला की आपण चुकीचा प्रश्न विचारला. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या पहिल्या वाचनात देखील यशया संदेष्टा ते सांगत आहे की हा जो येशू ख्रिस्त आहे त्याने स्वतः दुःख भोगलेलं आहे, त्याला सोशिक सेवक असं म्हणतात आणि तो सहन करणार आहे आणि त्याद्वारे त्यानंतर त्याचं पुनरुत्थान होऊन तो महान देवपुत्र म्हणून आपल्यामध्ये तारणारा म्हणून कार्य करणार आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या दुसऱ्या वाचनात देखील आपल्याला संत पौल सांगतो आहे की स्वर्गीय शहाणपण आणि हे ऐहिक शहाणपण ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि म्हणून मनुष्य ह्या जगामध्ये ऐहिक शहाणपण करतो आणि आपण पैशाने मोठे कसे होऊ ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो, परंतु स्वर्गीय शहाणपण हे त्याच्या विरुद्ध आहे. ह्या जगात सगळे पैसे तुम्ही साठवले आणि भरपूर मिळवले तर ते नष्ट होतील, परंतु स्वर्गाचं राज्य तुम्हाला मिळू शकणार नाही. आणि स्वर्गाचं राज्य मिळवण्यासाठी तुम्ही गोरगरीब दीनदुबळे ह्यांची सेवा केली पाहिजेच, परंतु त्याबरोबर स्वतः दुःख कष्ट सहन करून नीतीने वागण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, तरच तुम्हाला स्वर्गाचं राज्य मिळू शकते. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आज स्वतःच्या उदाहरणाने आपल्या सर्वांना शिकवतो की आपण स्वर्ग सगळेजण मोठे होण्यासाठी जो गरीबातला गरीब असेल त्याला त्याची सेवा करून आणि स्वतः नीतीचं जीवन जगून मोठा होण्याचा प्रयत्न करावा.